यामध्ये होते.
अंबादास दानवे वाल्मिक कराड यांना अटक करा असं मागणी करतायत.
हां हां बरोबर.
हे बघा, अंबादास दानवे साहेब हे विरोधी पक्षनेते आहेत. त्यांनी काय मागणी करावी काय नाही हे मी सांगू शकत नाही. मी अजूनही फक्त एवढं म्हणलंय की हे जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी मुर्दा पाडलेला आहे संतोष देशमुखचा, तर यांचा आका कोण आहे तो आका शोधून काढला पाहिजे असं माझं मत आहे. आणि तो आका सापडण्यासाठी या आकांची आणि या गुन्हेगारांचे किती कॉल एकामेकाबरोबर झालेले आहेत हे तपासावे, हे आका तपासावा आणि आकांचा आका सुद्धा कोणी आहे का हा सुद्धा तपासावा असं माझं प्रामाणिक मत आहे.
शेवटचा प्रश्न, 4 इतके दिवस झाले यामध्ये घटना होऊन, तरी सुद्धा अजून 4 आरोपी फरार आहेत. कुठेतरी राजकीय दबाव आहे?
मला वाटत नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकदा सांगितल्याच्या नंतर याच्यामध्ये पोलिसांच्या वरती कोणी दबाव टाकेल किंवा पोलीस कोणाच्या दबावाला घाबरतील अशी परिस्थिती नाहीये. फक्त वेळ याच्यामुळे लागतोय की त्यांच्याकडे कसल्याही प्रकारचं साधन नाही. आता पोलीस त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करीत आहेत, आमचं समाधान आहे. परंतु याच्यामध्ये दिरंगाई होता कामा नये. हे आरोपी जेरबंद झाले पाहिजेत आणि ज्यांचे कोणाचे या लोकांशी कनेक्ट आहेत, जे त्यांचे शागिर्द आहेत, ज्यांच्या कोणाचे शागिर्द आहेत त्यांच्या आकांनी त्या शागिर्दांना सांगावं की लवकरात लवकर येऊन बिनभाड्याच्या खोलीमध्ये येऊन बसावं असं आमचं मत आहे. नाही, नाराज वगैरे होत नसते. तो पार्टीने निर्णय घेतला. इच्छुक कुठपर्यंत असतो, संधी मिळेपर्यंत प्रत्येकाने इच्छुक राहिलं पाहिजे. आणि मग ज्यांना संधी मिळाली ते खुश आणि ज्यांना नाही मिळाली नाराज होण्याचं काय कारण नाही. भविष्यामध्ये मिळेल संधी, नाही तर नाही मिळेल. सगळ्यांनाच मंत्रिपद द्यायचे म्हणल्यावर 288 मंत्रिपद इथं तयार करावं लागतील ना. एवढे मंत्रिपद तर होऊ शकत नाहीत, 42च होतात. हा, येऊ द्या, येऊ द्या. माझं झाल्यावर दानवे साहेबांना विचारा. आमच्या दोघांची एकमेकात खिचडी करू नका असं माझी विनंती आहे. हा, माझं होऊ द्या.